नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आज आपण पाचवीचा नवोदयचा पेपर दिलेला आहे, तर या पेपरची Answer key मी तुम्हाला दाखवणार आहे. विषय आहे बुद्धिमत्ता मानसिक क्षमता चाचणी. यामधील ज्या काही आकृत्या आहेत त्याचे जी Answer key आहे ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थ्यांनो, जी तुमच्यासमोर क्वेश्चन पेपर दिसतोय, हा जो क्वेश्चन पेपर आहे या क्वेश्चन पेपरवरील ज्या टीका आहेत या टीकांचा तुम्ही अजिबात विचार करू नका, कारण या टीका एका विद्यार्थ्याने केलेल्या आहेत, तर रॉंग पण असू शकतात, त्यासाठी तुम्ही याकडे लक्ष द्यायचं नाहीये. मी एक ब्लॅक मार्कर पेन यूज करत आहे, त्या मार्कर पेनच्या ज्या टीका असतील त्याच तुम्हाला म्हणजे तेच तुमचं आन्सर असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सुरुवात प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा की 1 ते 4 मध्ये 4 आकृत्या दाखवलेल्या आहेत. या 4 आकृत्यापैकी 3 आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती ही वेगळी आहे. म्हणजे प्रश्न क्रमांक 1 जो आहे तो आहे निराळी आकृती. अगदीच सोपा हा चॅप्टर आहे. निराळी आकृती म्हणजे 3 आकृत्या कुठल्या तरी बाबतीत समान असणार आहेत आणि एक आकृती आपली वेगळी. आता मी जास्त काही तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण सांगणार नाहीये, मी तुम्हाला डायरेक्ट त्याची आन्सर सांगणार आहे. ठीक आहे, बघूयात आपण प्रश्न क्रमांक 1, आकृती क्रमांक 1 मध्ये काय निराळं पद आहे ते. तर ए, बी, सी आणि डी यामध्ये ज्या 4 आकृती आहेत यामधील 4, इथं आकृती क्रमांक 1 मध्ये 3 3 या लाईन्स आहेत. ठीक आहे, इथं समान लाईन्स आहेत, इकडे समान लाईन्स आहेत, डी मध्ये समान लाईन आहेत, मात्र ऑप्शन सी मध्ये 3 आणि 2 अशा वेगवेगळ्या लाईन्स असल्यामुळं याचं उत्तर आहे ऑप्शन सी. त्याच्यानंतर प्रश्न आकृती क्रमांक 2 याचं उत्तर आहे ऑप्शन डी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 याचं उत्तर, इथं पण 4 भाग आहेत, 4 4, ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 4चा आहे ऑप्शन नंबर डी. त्यानंतर विद्यार्थ्यांनो भाग दुसरा जो आहे तो प्रश्न आहे की क्रमांक 5 ते 8 डाव्या बाजूस एक प्रश्नाकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूस ए, बी, सी आणि डी अशा 4 उत्तराकृत्या दिलेल्या आहेत. उत्तराकृत्यापैकी प्रश्नाकृतीशी समान अशी उत्तराकृतीची आपल्याला निवड करायची आहे, म्हणजे हुबेहूब आकृती. ठीक आहे, आपल्याला जी प्रश्नाकृती दिलेली आहे तशीच प्रश्नाकृती आपल्याला या उत्तराकृतीतून शोधायची आहे आणि जी काही उत्तराकृती असेल ती आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता यामध्येही मी जास्त काही स्पष्टीकरण तुम्हाला सांगणार नाहीये, आपण डायरेक्ट उत्तर शोधूयात. बघा, प्रश्न आकृतीशी हुबेहूब जुळणारी जी आकृती आहे ती ऑप्शन नंबर बी मध्ये मिळते. त्यानंतर प्रश्नाकृती क्रमांक 6 याचं ऑप्शन डी मध्ये आपल्याला मिळतं. त्यानंतर प्रश्न आकृती क्रमांक 7 जी आहे तिचं उत्तर आपल्याला ऑप्शन नंबर डी मध्ये मिळतं. त्यानंतर प्रश्न आकृती क्रमांक 8 जी आहे तिचं उत्तर आपल्याला ऑप्शन नंबर बी मध्ये मिळतं. हे आकृतीची जी म्हणजे हा जो भाग आहे तो अतिशय सोपा आहे, यामध्ये फक्त आपल्याला हुबेहूब आकृती निवडायची आहे. ठीक आहे, बघूयात आपण भाग तिसरा. बघूयात विद्यार्थ्यांनो भाग क्रमांक 3. यामध्ये काय दिले सांगितलेलं आहे. प्रश्न क्रमांक 9 ते 12 मध्ये डाव्या बाजूला एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि त्याचा एक भाग लुप्त आहे, म्हणजेच एक भाग आपल्याला दिलेला नाहीये. उजव्या बाजूस दिलेल्या ए, बी आणि सी, डी अशा उत्तर आकृत्यांचा विचार करायचा आहे आणि दिशा न बदलता प्रश्न आकृतीच्या संरचनेत आढळणारे असे प्रश्न आकृतीच्या संरचनेतील लुप्त भागात बरोबर बसेल अशी उत्तर आकृती शोधून काढायची आहे. म्हणजे आपल्याला काय दिलेले जे भाग आहेत प्रश्न आकृतीमधील त्यामधील 3 भाग दिलेले आहेत आणि एक भाग हा आपल्याला दाखवलेला नाहीये. मग या दिलेल्या भागामध्ये कुठले तरी 2 भाग किंवा तीनही भाग एकमेकांशी संगत असतील किंवा सारखे असतील तर आपल्याला चौथा भाग शोधायचा आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 9 मध्ये जर आपण विचार केला तर ऑप्शन ए आपलं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर 10चं जर पाहिलं तर ऑप्शन बी हे आपलं करेक्ट आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 11 हा जर पाहिला तर त्याचं ऑप्शन आहे सी आणि प्रश्न क्रमांक 12 जर पाहिलं तर त्याचं ऑप्शन आहे पर्याय क्रमांक डी. तुम्ही उत्तराला टिक करून घ्या, जे उत्तर आहेत ते अगदी बरोबर आहेत. याच पद्धतीने तुमची आन्सर की पडणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, भाग चौथा काय आहे. प्रश्न क्रमांक 13 ते 16 मध्ये डाव्या बाजूस 3 प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत आणि चौथ्या आकृतीसाठी जागा रिकामी सोडलेली आहे. प्रश्न आकृत्या विशिष्ट अनुक्रमाने आहेत. उजव्या बाजूला दिलेल्या उत्तर आकृत्यामधून अशी उत्तर आकृती शोधून काढा जी मोकळ्या सोडलेल्या प्रश्न आकृतीची जागा घेईल आणि अनुक्रम पूर्ण करेल. म्हणजे हा जो भाग आहे तो मालिका पूर्ण करा या भागातील हा प्रश्न आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला याचं स्पष्टीकरण जास्त देत नाहीये, मी डायरेक्ट तुम्हाला आन्सर सांगतेय, तुम्ही आन्सरला टिक करून घ्यायचे. ठीक आहे, जर आपण स्पष्टीकरण देत बसू तर खूप मोठा व्हिडिओ होईल, आपल्याला फक्त आन्सर पाहायचे आहेत. बघा, पहिली जी मालिका आहे किंवा पहिला जी काही पहिली, दुसरी आणि तिसरी ही जी रचना आहे या रचनेची मालिका पूर्ण करणारी ऑप्शन नंबर बी मध्ये आपल्याला याचा आन्सर मिळते. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 14 जो आहे त्याचा आन्सर आपल्याला ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर 15 जे आहे प्रश्न आकृती त्याचं ऑप्शन मिळतं आपल्याला पर्याय क्रमांक बी आणि 16 जे आहे त्याचं ऑप्शन मिळतंय पर्याय क्रमांक बी. नीट उत्तराला टिक करून घ्या विद्यार्थ्यांनो.
विद्यार्थ्यांनो, भाग पाचवा पाहतोय आपण. यामध्ये 17 ते 20 मध्ये प्रत्येकी 2 प्रश्न आकृतीचे गट आहेत. दुसऱ्या गटामध्ये एक प्रश्नचिन्ह आहे. पहिल्या 2 प्रश्न आकृतीमध्ये काहीतरी नाते आहे. तिसऱ्या व चौथ्या प्रश्न आकृतीमध्ये तसलेच नाते असावयास हवे. प्रश्नचिन्हाच्या जागी घेऊ शकेल अशी आकृती उत्तर आकृतीमधून शोधून काढायची. म्हणजे हा जो विभाग आहे तो आहे समसंबंध. अतिशय सोपा विभाग आहे, फक्त तुम्हा मुलांना हा किचकट वाटतो आणि प्रश्न आकृत्या तुम्हाला खूप सोप्या आलेल्या आहेत, त्यामुळं उत्तर आकृत्यातही काहीच प्रॉब्लेम येणार नाहीये. बघा तुम्हाला 1 2, आता या प्रश्न आकृतीमध्ये 1 2 3 आणि 4 प्रश्न आकृत्या दिसतात. ठीक आहे, तर 1 आणि 3चा संबंध लागलेला दिसतो, तर आपल्याला उत्तर आकृतीमध्ये 2 सोबत चौथीचा संबंध असेल अशी उत्तर आकृती शोधायची आहे. तर यावरून इथं काही जी काही रचना आहे त्यामधून आपल्याला ऑप्शन नंबर सी जी आहे ही आपली उत्तराकृती हा संबंध पूर्ण करणारी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18 त्याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. प्रश्न क्रमांक 19 त्याचं सुद्धा ऑप्शन नंबर सी आणि प्रश्न क्रमांक 20 याचं सुद्धा ऑप्शन नंबर सी. म्हणजे भाग 5 जो आहे तो पूर्ण ऑप्शन नंबर सी या आन्सरवर डिपेंड आहे. भाग सहावा आहे विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक 21 ते 24 मध्ये एका भूमितीतील आकृतीचा त्रिकोण चौरस वर्तुळ एक भाग डाव्या बाजूस प्रश्न आकृतीच्या स्वरूपात आहे आणि दुसरा भाग उजव्या बाजूच्या 4 उत्तर आकृत्यामध्ये ए, बी, सी आणि डी यामध्ये आहे. उजव्या बाजूची अशी आकृती शोधून काढा की जी त्या भूमितीतील आकृतीस पूर्ण करेल, म्हणजे भौमितिक रचना पूर्ण करा असं या प्रकरणाचं नाव आहे आणि या प्रकारातील या आकृत्या आहेत. बघूयात आपण पहिली भौमितिक रचना पूर्ण करण्यासाठी आपल्याला उत्तर आकृतीमधून कोणतं ऑप्शन मिळणार आहे ते. तर विद्यार्थ्यांनो, पहिली भौमितिक रचना पूर्ण करण्यासाठी आपल्याला ऑप्शन ए मिळणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22 याची भौमितिक रचना पूर्ण करण्यासाठी, हा चौकोन पूर्ण करण्यासाठी ऑप्शन ए अगदी आपल्याला तंतोतंत मिळणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 23 चा आन्सर आहे ऑप्शन नंबर सी आणि प्रश्न क्रमांक 24 चा आन्सर आहे ऑप्शन नंबर बी. विद्यार्थ्यांनो, ही प्रश्नपत्रिका एका विद्यार्थ्याची आहे, त्यामुळे डबल तुम्हाला इथं राईट दिसते. ठीक आहे, तर मी जो आन्सरसाठी पेन वापरते तो आपला ब्लॅक मार्कर पेन आहे. तुम्ही ब्लॅक मार्कर पेनच्या ज्या टीका आहेत तेच उत्तर गृहीत धरावं. प्रश्न क्रमांक 24 चा आन्सर आहे ऑप्शन नंबर बी. विद्यार्थ्यांनो, भाग सातवा बघा. यामध्ये प्रश्न क्रमांक 25 ते 28 मध्ये डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती आहे आणि ए, बी, सी आणि डी अशा 4 उत्तर आकृत्या आपल्याला उजव्या बाजूस दिलेल्या आहेत. प्रश्न आकृतीचे तंतोतंत प्रतिबिंब असणारी उत्तराकृती आपल्याला शोधून काढायची आहे. म्हणजे हे जे प्रकरण आहे ते आपल्याला आरशातील प्रतिमा आहे हे आकृतीवरून लक्षात येतं. अतिशय सोपं प्रकरण आहे, काहीच नाहीये या प्रकरणात, फक्त आपल्याला काळजीपूर्वक ते करता यायला पाहिजे. आणखीनही सांगते, ही प्रश्नपत्रिका एका विद्यार्थ्याची आहे, त्यामुळं ज्या काही टीका तुम्हाला दिसत आहेत या टीका उत्तराच्या आहेत, हे ग्राह्य धरू नका. प्रश्न क्रमांक 25, प्रश्न क्रमांक 25 मध्ये जी आकृती आहे हिची आरशातील प्रतिमा आपल्याला उत्तर आकृतीमधील ऑप्शन नंबर ए पूर्ण करते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 26 याची आरशातील प्रतिमा मिळते आपल्याला ऑप्शन नंबर ए मध्ये. प्रश्न क्रमांक 27 ची आपल्याला आरशातील प्रतिमा मिळते ऑप्शन नंबर सी, डी ला ग्राह्य धरू नका, ऑप्शन नंबर सी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 28 ची आन्सर आहे ऑप्शन नंबर ए. बघा विद्यार्थ्यांनो, विभाग 8वा आहे. प्रश्न क्रमांक 29 ते 32 मध्ये डाव्या बाजूकडील ज्या आकृत्या दाखवल्या आहेत त्या एका कागदाच्या घड्या घालून त्यावर काही छिद्र पाडलेली आहेत आणि ए, बी, सी आणि डी या ज्या चार आकृत्या आपल्याला उजवीकडे दिसतात, या घड्या उघडल्यावर कागद कसा दिसेल तर त्याची उत्तर आकृतीची आपल्याला निवड करायची आहे. म्हणजे घडी घाला व उलगडा या प्रकरणातील या आकृत्या आहेत. प्रकरण थोडंसं किचकट आहे, पण जर आपण व्यवस्थित प्रकारे सोडवलं तर ते खूप व्यवस्थित प्रकारे आपल्याला सुटू शकतं. <coughs> बघूयात आपण प्रश्न क्रमांक 29 चा आन्सर आपल्याला काय मिळतंय. हा जो चौकोनी कागद आहे याला घडी घातल्यानंतर एका कोपऱ्यामध्ये कट केलेला आहे आणि आपण हा जो शेवटचा दिसतो तो इथं त्रिकोणामध्ये फोल्ड केलेला आहे. म्हणजे हे जे चौकोन कट केलेला आहे एका कोपऱ्यातला तो सेंटरला पण येणार आहे आणि चार बाजूत पण येणार आहे, म्हणून याचा ऑप्शन मिळणार आहे आपल्याला पर्याय क्रमांक ए. त्यानंतर प्रश्न क्रमांक 30, 30चा आन्सर आहे option B, option B, option D नाहीये, ऑप्शन बी प्रश्न क्रमांक 30चा आन्सर आहे. त्यानंतर 31चा आन्सर मिळते ऑप्शन नंबर ए आणि प्रश्न क्रमांक 32चा आन्सर मिळते आपल्याला ऑप्शन नंबर सी. भाग 9 आहे. प्रश्न क्रमांक 33 ते 36 मध्ये डाव्या बाजूस एक प्रश्नाकृती दिलेली आहे आणि ए, बी, सी आणि डी अशी चार उत्तरे असलेल्या उत्तराकृती उजव्या बाजूस दिलेल्या आहेत. म्हणजे ही प्रश्नाकृती आणि या उत्तराकृत्या उजव्या बाजूस दिलेल्या आहेत. तुकडे केलेल्या प्रश्नाकृतीमधून तयार होईल अशी उत्तराकृती आपल्याला निवडायची आहे. म्हणजे तुकडे जोडा असं या प्रकरणाचं नाव आहे. बघूयात तुकडे जोडामध्ये आपल्याला जी आकृती मिळणार आहे त्या आकृतीची रचना जी आहे ती अर्थपूर्ण असायला पाहिजे किंवा ती आकृती पूर्ण व्हायला पाहिजे आणि पूर्ण जे तुकडे आहेत ना हे आपल्याला दिसत आहेत, तर प्रत्येक प्रश्न आकृतीतील तुकडे हे आपल्याला या उत्तराकृतीमध्ये मिळायला पाहिजे. या पद्धतीने प्रश्न क्रमांक 33 याचे जे आन्सर आहेत ते 1, 2, 3 आणि 4 या तुकड्यांना आपण क्रमांक देऊन घेतो. आता तुमची भरपूर प्रॅक्टिस झालेली आहे विद्यार्थ्यांनो, वर्षभर आपण प्रॅक्टिस केलेली आहे, म्हणून मी आता तुम्हाला पूर्ण आन्सर सांगत आहे. प्रश्न क्रमांक 33 चा आन्सर आहे ऑप्शन नंबर बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 34, 34 आन्सर मिळणार आहे आपल्याला ऑप्शन नंबर डी. प्रश्न क्रमांक 35, 35 चा आन्सर आहे ऑप्शन ए आणि 36 चा आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. या पद्धतीने तुम्हाला विभाग 9 मधील या उत्तर आकृत्या मिळणार आहेत. मी आता तुम्हाला शेवटच्या विभागातील उत्तरं सांगणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, बुद्धिमत्तेतील सर्वात शेवटचा विभाग आहे विभाग 10वा, म्हणजेच आकृती क्रमांक 37 ते 40. शेवटची रचना आहे, शेवटच्या आकृत्या आहेत या 4. याच्या ज्या उत्तर आकृत्या आहेत त्या मी तुम्हाला सांगत आहे. आणि प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 37 ते 40 मध्ये डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिली आहे. ए, बी, सी आणि डी अशा 4 उत्तर आकृती आपल्याला उजव्या बाजूस दिलेल्या आहेत, जिच्यामध्ये प्रश्न आकृती लपलेली आहे. ठीक आहे, म्हणजे हे जे प्रकरण आहे ती लपलेली आकृती, तर आपल्याला लपलेली आकृती शोधायची आहे. तर प्रश्न क्रमांक 37 बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 37 मध्ये जी रचना आहे ती रचना आपल्याला ऑप्शन नंबर ए मध्ये मिळते, म्हणजे 37चं ऑप्शन आहे प्रश्न ए. त्यानंतर प्रश्न क्रमांक 38चा आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. प्रश्न क्रमांक 39चा आन्सर आहे ऑप्शन नंबर ए आणि प्रश्न क्रमांक 40चा आन्सर आहे ऑप्शन नंबर सी. विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला 40ही आकृत्याचे आन्सर आत्ता दिलेले आहेत आणि या आन्सरमध्ये कुठल्याच प्रकारचा बदल होणार नाहीये. तुम्ही तुमचे उत्तर निवडू शकता आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगू शकता की तुम्ही बुद्धिमत्तेमध्ये किती मार्क्स घेतलेले आहेत ते. ठीक, मी तुम्हाला बुद्धिमत्तेचे उत्तर दिलेले आहेत. मी आता तुमच्यासाठी मराठी <coughs> म्हणजे भाषा विषयाची उत्तरं घेऊन आलेली आहे. मी तुम्हाला परिच्छेद उतारे जे आहेत ते वाचून दाखवणार आहे आणि प्रश्नाची उत्तरं देणार आहे. ते तुम्ही टिक करून घ्यायचे आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगायचे की तुम्ही मराठीमध्ये किती उत्तरं बरोबर लिहिलेले आहेत. परिच्छेद म्हणजे उतारा क्रमांक 1 असा आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि महान पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा यांच्याबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती असणार. त्यांचा जन्म उत्तराखंडच्या एका लहानशा खेड्यात झाला होता. त्यांचे गाव उंच डोंगरावर असून ते हिरव्यागार झाडांनी आच्छादित होते. जंगल तर अनेक मौल्यवान झाडांनी गच्च भरलेले होते. क्रीडा सामुग्री तयार करणाऱ्या अनेक कंपन्यांनी साधन तयार करण्यासाठी झाडे कापायला सुरुवात केली. परिणामी आजूबाजूच्या परिसरात विनाशक पूर यायला लागला. त्यामुळे लोकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. त्यांना जीवनात जंगलाचे महत्त्व लक्षात आले. आता मी हा उतारा तुम्हाला वाचून दाखवलेला आहे. यामधील जे प्रश्न आहेत त्याचे मी तुम्हाला आन्सर दाखवणार आहे किंवा आन्सर टिक करून देणार आहे. जे समोर तुम्हाला आन्सर दिसत आहेत टिक केलेले, त्या उत्तरांचा विचार तुम्ही करायचा नाही. जो मी आत्ता मार्कर पेन यूज करते ब्लॅक कलरचा, त्याच उत्तरांचा तुम्ही विचार करायचा आहे. तीच उत्तरं तुमच्यासाठी योग्य आहेत. प्रश्न क्रमांक 61 असा आहे, सुंदरलाल बहुगुणा हे महान डॅश डॅश होते. तर याचं उत्तर आहे पर्यावरणवादी, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर प्रश्न क्रमांक 62 आहे, त्यांचे गाव डॅश डॅश आच्छादित होते. तर त्याचा ऑप्शन आहे पर्याय क्रमांक सी, हिरव्यागार झाडांनी. प्रश्न क्रमांक 63 असा आहे, झाडे कापल्यामुळे डॅश डॅश यायला लागला. त्याचं उत्तर आहे विनाशक पूर, ऑप्शन ए.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 64 आहे, सुंदरलाल बहुगुण आहे डॅश डॅश आहे. सुंदरलाल बहुगुण आहे एक विशेषण आहे, ऑप्शन नंबर डी. प्रश्न क्रमांक 65 आहे, मौल्यवानचा समानार्थी पर्याय शोधायचा आपल्याला. मौल्यवान म्हणजे समानार्थी शोधायचा आहे म्हणजे बहुमोल, ऑप्शन नंबर सी. त्यानंतर मी तुम्हाला उतारा क्रमांक 2 वाचून दाखवत आहे आणि त्याचे उत्तर सुद्धा मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. उतारा क्रमांक 2 असा आहे बघा, विनम्रता एक मोठा गुण आहे. याचा अर्थ विनम्र, शांत आणि शालीन असणे हे गर्विष्ठपणाच्या विपरीत आहे. विनम्रतेमुळे आत्मनियंत्रण मिळवता येते. अशी व्यक्ती हट्टी नसते, ती इतरांकडून सल्ला घेते आणि त्यांच्या अनुभवातून शिकते. ती स्वयंपूर्ण असते. विनम्र व्यक्ती स्वतःच्या चुका आणि उणीवा हसत हसत स्वीकार करते. ती सहजासहजी रागवत नाही. अशी व्यक्ती आत्मकेंद्री नसते, त्यामुळे ती विचारवंत असते. हा छोटासा उतारा आहे. उतारा खूप सोपा आहे. उतारा क्रमांक 2, विनम्रता एक मोठा गुण आहे. याचा अर्थ विनम्र, शांत आणि शालीन असणे हे गर्विष्ठपणाचा विपरीत आहे. विनम्रतेमुळे आत्मनियंत्रण मिळवता येते. अशी व्यक्ती हट्टी नसते, ती इतरांकडून सल्ला घेते आणि त्यांच्या अनुभवातून शिकते. ती स्वयंपूर्ण असते. विनम्र व्यक्ती स्वतःच्या चुका आणि उणीवा हसत हसत स्वीकार करते. ती सहजासहजी रागवत नाही. अशी व्यक्ती आत्मकेंद्री नसते, त्यामुळे ती विचारवंत असते. म्हणजे या उतार्यातून आपल्याला ह्या ज्या 5 प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत त्यामधील प्रश्न क्रमांक 66 आहे, विनम्रता एक मोठा ऑप्शन आहे, पर्याय क्रमांक ए गुण आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 67 बघा, विनम्रता म्हणजे विनयशील असणे, ऑप्शन नंबर बी. त्याच्यानंतर 68 आहे, विनम्र व्यक्ती इतरांच्या अनुभवातून शिकते, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर 69 आहे, गर्विष्ठ शब्दाचा समानार्थी शब्द समानार्थी विचारलाय म्हणजे ऑप्शन नंबर डी अहंकार. आणि प्रश्न क्रमांक 70 आहे, हट्टी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विरोधार्थी विचारलाय म्हणजे लवचिक वृत्तीचा, ऑप्शन नंबर सी. त्यानंतर तिसरा उतारा बघूयात आपण. मी उतारा वाचते आणि तुम्हाला उत्तरं सांगते, तुम्ही उत्तराला टिक करून घ्यायचंय. उतारा क्रमांक 3 बघा, कृतज्ञता व्यक्त करणे हा एक उत्तम गुण आहे आणि तो प्रत्येक माणसात असलाच पाहिजे. ही एक भावना आहे आणि त्यातून आपण इतरांबद्दल आभार व्यक्त करतो. आपण वेगवेगळ्या प्रकारे कृतज्ञता व्यक्त करू शकतो. आपण आपले विचार, शब्द आणि कृतीतून कृतज्ञ असू शकतो. जेव्हा आपण आभार व्यक्त करतो तेव्हा आपण कृतज्ञ असतो. आपल्याला मदत करणाऱ्या प्रत्येकाबद्दल आपण कृतज्ञ असायला पाहिजे. ईश्वराबद्दलही आपल्या मनात कृतज्ञता असावी, कारण त्यानेच आपल्याला अनेक उत्तम गोष्टी बहाल केल्या आहेत. आपण ईश्वराला अगदी अंतःकरणापासून आभार व्यक्त केले पाहिजे.
बघूयात प्रश्न क्रमांक 71, आभार म्हणजे ऑप्शन नंबर डी कृतज्ञता. 72 आहे, उत्तम गुण म्हणजे ऑप्शन नंबर बी कृतज्ञता व्यक्त करणे. प्रश्न क्रमांक 73 ऑप्शन नंबर सी. प्रश्न क्रमांक 74, हुशार हा शब्द म्हणजे एक विशेषण आहे, विशेषण. त्यानंतर 75 आहे, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. शेवटचे 5 प्रश्न आणि शेवटचा उतारा. शास्त्रज्ञ आणि चिकित्सक आपल्या शरीरातील विविध यंत्रणा आणि अवयवांवर टीव्ही मुळे होणाऱ्या धोकादायक परिणामाबाबत इशारा देत असतात. प्रत्येक व्यक्ती रोज सरासरी 3 ते 4 तास टीव्ही पाहते, त्यामुळे आपली दृष्टी क्षीण होते. लहान मुलांवर जास्त परिणाम होतो कारण ते खूप जवळून टीव्ही पाहतात. असे करणे जास्त धोकादायक आहे, त्यामुळे डोकेदुखीचा त्रास उद्भवतो. फार वेळ टीव्ही पाहणे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी धोकादायक आहे. नृत्य, संगीत, हाणामारी यासारख्या कार्यक्रमांच्या कर्कश आवाजामुळे बधिरता येऊ शकते. एकाच अवस्थेत सतत टीव्ही पाहिल्यामुळे सांधेदुखी, पाठदुखी आणि स्नायू दुखायला लागतात. टीव्ही पाहत जेवण केल्याने पाचनक्रिया शिथिल होऊन शरीरात स्थूलता येते. दहशत आणि हाणामारीच्या दृश्यामुळे तरुणांमध्ये मानसिक आजार उद्भवतात. प्रश्न क्रमांक 76 बघा, अतिशय महत्त्वपूर्ण उत्तर आहे विद्यार्थ्यांनो. प्रश्न क्रमांक 76, दीर्घकाळ टीव्ही पाहिल्याने कशावर परिणाम होतो? तर उंची, ऑप्शन नंबर बी. त्यानंतर दहशत आणि हाणामारीच्या दृश्यामुळे तरुणांमध्ये मानसिक आजार उद्भवतात. मानसिक आजारांचा संबंध म्हणजे मनाशी येतो, म्हणून ऑप्शन नंबर ए. 78चं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. 79 शिथिलचा समानार्थी शब्द मंद, ऑप्शन नंबर सी. आणि 80 शेवटचा आहे, परिच्छेदात धोकादायक शब्द येतो, याच्या विरोधार्थी शब्द कोणता? तर उपकारक, ऑप्शन नंबर सी. चला तर विद्यार्थ्यांनो, आता तुम्हाला मराठीमध्ये किती गुण पडलेत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगायचे आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगायचे. सगळ्यांनीच कमेंट्स करा, सगळ्यांनीच स्वतःचे मार्क सांगा. आपल्या या चॅनलवर तीनही विषयांचे उत्तरं तुम्हाला दिलेले आहेत. भेटूयात आपण तुमच्या त्या कमेंट्स बरोबर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.